शिर्डी पोलीस स्टेशन हद्दीत अवैधरित्या गावठी कट्टा बाळगणाऱ्या एका इसमास दोन जिवंत काडतुसासह शिर्डी पोलिसांनी ताब्यात घेतले. याबाबत शिर्डी पोलिसांना गोपनीय बातमीदारामार्फत हॉटेल ड्रीम पॅलेससमोर आरोपी साईनाथ भाऊसाहेब जाधव, राहणार निमगाव, यांच्याकडे गावठी कट्टा असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली होती. त्यानुसार शिर्डी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांनी सापळा रचून आरोपी साईनाथ जाधव यास ताब्यात घेतलं. त्याची झाडाझडती घेत असताना त्याच्याकडे गावठी कट्टा सापडला असून शिर्डी पोलिसांनी गुन्हा रजिस्टर नंबर 75/2024, भारतीय हत्यार कायदा कलम 3, 25, 7, महाराष्ट्र पोलीस अधिनियम 135 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीस न्यायालयाने 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.
दिनांक 6/2/2024 रोजी आम्ही रात्री गस्तीकामी असताना गुप्त बातमीदारामार्फत खबर मिळाली की एक इसम आग्नेयशस्त्र बाळगून तो गावात फिरत आहे. त्या अन्वये खबरीच्या अनुषंगाने तात्काळ आम्ही API Sambhaji Patil आणि टीम याच्यासह तात्काळ सदर ठिकाणी जाऊन हॉटेल ड्रीम पॅलेस या ठिकाणी सदर इसम हा उभा असलेला दिसला. त्यावेळेस पोलिसांना पाहून तो पळून जाण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस आम्ही तात्काळ त्याला घेराव घालून त्याला पकडले. त्यावेळेस त्याचे नाव विचारले असता त्याने साईनाथ भाऊसाहेब जाधव, राहणार निमगाव, असे त्याने सांगितले. त्यावेळेस पंचासमक्ष त्याची झडती घेतली असता त्याच्या ताब्यात एक गावठी कट्टा आणि दोन जिवंत काडतूस मिळून आले. त्यानंतर शिर्डी पोलीस स्टेशन येथे त्याला त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करून माननीय न्यायालयात त्याला हजर केले असता त्याला 2 दिवसाची पोलीस कोठडी मिळालेली आहे. सदर इसमास अधिक चौकशी माननीय SP so Rakesh Ola Saheb, additional SP Shri Vaibhav Kalburge आणि SDPO Shirish Vomne साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पुढील चौकशी करीत आहोत.